ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
वासिंद येथे शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आढावा बैठक संपन्न. वासिंद शहर शिवसेना शाखा व वासिंद विभाग शिवसेना यांच्या वतीनं वासिंद येथील गुरुवंदन फार्म हाऊस येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक रविवारी दिनांक 7 एप्रिल रोजी पार पडली. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्यासाठी व उपयुक्त माहिती देण्यासाठी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध मान्यवरांनी राज्यातील राजकीय स्थिती, मतदारांचा कल, भिवंडी लोकसभा मतदारसंघाची स्थिती, कार्यकर्त्यांच्या शंका, सरकारबद्दल असणारा संताप, शिवसेना पक्षाची उजवी बाजू आदी व इतर विषयांवर सखोल विश्लेषण करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये उपजिल्हा प्रमुख शंकरजी खाडेसाहेब, तालुका प्रमुख कुलदीपजी धानके, सचिव पंढरी लकडे, मिलिंद देशमुख, कमलाकर जाधव, सरपंच राजेंद्र म्हस्कर, दत्ताशेठ ठाकरे, विभाग प्रमुख गुरुनाथजी ठाकरे, शहर प्रमुख विकासजी शेलार, उपतालुका प्रमुख संजयजी सुरळके, जिल्हा युवा नेते मोहनजी कंठे, रवी वेखंडे, प्रमुख सल्लागार VS Patil sir, माजी सरपंच राजू शेठ ढेरे व विलासजी पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य आदी व इतर मान्यवर उपस्थित होते.